Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Mangalsutra हा सौभाग्यालंकार आहे. इतर कोणतेही दागिने स्त्रिया दररोज घालत नसल्या तरी मंगळसूत्र आवर्जून घालत असतात आणि हल्ली आर्टिफिशियल मंगळसूत्र घालण्याची क्रेज महिलांमध्ये प्रचंड वाढलेली दिसून येते. म्हणून सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये पारंपरिक मंगळसूत्रापासून विविध फॅन्सी पॅटर्नमध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्रही पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 1 ग्रॅम गोल्ड मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सध्या असे 1 ग्रॅम वाटी मिनी मंगळसूत्र खूप फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्र डिझाईनला बकुळी पॅटर्न मंगळसूत्रही म्हणतात. डिझायनर चेन पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र खूपच उठावदार आणि आकर्षक वाटतात. या मंगळसूत्राच्या चेनमध्ये काळे मणी थोडे कमी पाहायला मिळतात. असे मंगळसूत्र तुम्ही डेली ड्रेसवर, साडीवर घालू शकता, खूप सुंदर दिसतात. सध्या असे सुई धागा पॅटर्न मंगळसूत्रही खूप फॅशनमध्ये आहेत. एक सरी, दोन सरी, तीन सरीमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र थोडे लॉंग पॅटर्नमध्ये असतात. असे मंगळसूत्र घातल्यावर खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी लुक मिळतो. ज्यांना मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडत नाहीत त्यांनी हे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसाल. तसेच असे डिझायनर मंगळसूत्रही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. मीनाकारी डिझायनर वाटी पेंडंटमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केले आहेत आणि या मंगळसूत्राच्या सरीमध्ये जोंधळे मणी, ढोलकी बीड्स, मीनाकारी बीड्स आणि काळे मणी यांची मस्त गुंफण पाहायला मिळते. हे मंगळसूत्र जितके ट्रॅडिशनल वाटतात तितकेच उठावदार आणि स्मार्ट दिसतात. जर तुम्हाला उठावदार, ठसठशीत आणि सध्याचे फॅशनमध्ये असलेले आधुनिक पॅटर्नचे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर असे मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा. असे मंगळसूत्र खूप सुरेख दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 4 ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर सोन्याच्या कानातल्याचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. त्याचबरोबर दिवाळी स्पेशल 9 लेटेस्ट साड्यांचे कलेक्शनही पाहिले. हे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळतील.